नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. कन्या राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं rashi bhavishya. राशी भविष्यानुसार कन्या राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही, या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात. कन्या राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे. कन्या राशीचे ऑक्टोबर महिन्याचे rashi bhavishya जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात कन्या राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात तुम्ही कामाच्या बाबतीत फार व्यस्त असाल, त्यामुळे कामाचा वाढता तणाव जाणवेल. तसेच कामाच्या ठिकाणी तुमच्यावर नवीन जबाबदाऱ्या सोपविण्यात येतील, त्यामुळे तुम्ही त्या योग्यरित्या पार पाडणं गरजेचं आहे. व्यवसायासाठी भागीदार शोधत असाल तर जपून निर्णय घ्या. करिअरमध्ये प्रगतीसाठी हा काळ योग्य आहे. जाणून घ्या या महिन्यात कन्या राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत या महिन्यात तुमच्यासाठी लाभदायक असणार आहे. तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. जर तुम्हाला नवीन प्रॉपर्टी, वाहन, घर खरेदी करायचं असल्यास त्यासाठी हा चांगला महिना आहे. चांगल्या भविष्यासाठी पैशांचं संपूर्ण नियोजन आवश्यक आहे. यामुळे तुम्ही अनावश्यक खर्च टाळला पाहिजे. जाणून घ्या या महिन्यात कन्या राशीची लव्ह लाईफ कशी राहील. या महिन्यात नात्यात संभाषण हे महत्त्वाचं आहे. तुमच्या भावना आणि इच्छा उघडपणे व्यक्त करा. यामुळे नात्यात प्रेम आणि विश्वास वाढेल. जे लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये राहतात त्यांनी आपल्या पार्टनरबरोबर संवाद वाढवण्याची गरज आहे. तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा याचा परिणाम तुमच्या नात्यावर होऊ शकतो. जाणून घ्या या महिन्यात कन्या राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात आरोग्याबाबत बोलायचं झालं तर ज्यांना हृदयरोगाचा त्रास आहे अशा लोकांनी फार सावध राहण्याची गरज आहे. तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असल्यास जड सामान उचलू नका. कामाच्या सतत तणावामुळे तुम्हाला मानसिक ताण जाणवू शकतो. यासाठी योग, ध्यान, व्यायामाला तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवा.
वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.